नमस्कार, मी विकास एकनाथ जाधव, डॉक्टर बावस्कर कंपनी प्रतिनिधी. आपण आलेलो आहे राहुल खामकर यांच्या डाळिंब प्लॉटमध्ये. तर जाणून घेऊ यांचं व्यवस्थापन कसं केलं, यांनी कशी बाग पकडलाय ते.
नमस्कार, माझं नाव राहुल खामकर. आम्ही साधारणतः 4 ते 5 वर्षापासून डाळिंब शेतीमध्ये प्रॅक्टिस आणि कामकाज करत आहोत. त्यासोबत आमचे मित्र विकासजी जाधव यांचा आपला ह्या बागेसाठी खूप मोलाचं असं सहकार्य आहे. कारण जसंही त्यांचं आणि आमची गाठभेट झाली तेव्हापासून आम्ही आत्तापर्यंत साधारणतः सर्वच त्यांचे मॉलिक्यूल जे असतील जवळपास 6 मॉलिक्यूल आम्ही आत्तापर्यंत रन करत आलेलो आहोत. त्याचा रिझल्ट सगळ्यात जास्त प्रोटेक्टंट पी पावडर ही सगळ्यात जास्त मधमाशीसाठी एकदम उत्कृष्ट असं त्यांनी कामकाज केलेलं आहे यावर्षी बागेमध्ये. त्याचबरोबर क्रॉप शायनर, फळाची जी साईज आणि चकाकी आणि जाडी गुडी आहे शेवटच्या टप्प्यामध्ये, तर हे पाहू शकता आपण, ही अशा प्रकारची साईज आणि चकाकी यामध्ये आलेली आहे. तर त्याचबरोबर आपण हार्मोनी म्हणून त्यांचं एक बुरशीनाशक आहे, त्याचा देखील आपण वापर केलेला आहे. याचाही रिझल्ट आपल्याला खूप चांगले आहे. डागाचं प्रमाण हे अतिशय नाही म्हणलं तरी चालत या परिस्थितीमध्ये आपला बाग आत्ताच्या कंडिशनला यांच्या प्रॉडक्टमुळे राहिलेला आहे. तर यामध्ये बाकीचे जे काही मॉलिक्यूल असतील ते साहेब आपल्याला सांगतील. त्याचं देखील आपण जवळपास 5 मॉलिक्यूल एकत्र वापरलेत, परंतु आपल्याला त्याचं नाव आणि उल्लेख माहीत नसल्यामुळे ते साहेब तुम्हाला सांगतील. आपण भरपूर मॉलिक्यूल यांचे वापरले आहेत.
त्यांनी जसं की आपली पंचामृत जे फवारणी येते त्याच्यामध्ये आपलं थ्रायवर असो, प्रिझम असो, राईपनर, न्यूट्राटोन, क्रॉप शायनर आणि हार्मोनी असे प्रोडक्ट वापरलेलं आहे. हे आपली पंचामृत फवारणी आहे. हे जर आपण वापरल्याचा यूज केला तर आपल्या बागेमध्ये कुठलाच डाग हा <clears throat> दिसत नाही, जेणेकरून फळाला शायनिंग चकाकी म्हणून हे यूज केला जातो. त्यांनी <clears throat> डाळिंबाचा बाग पकडला होता त्यावेळेस चौकीच्या अवस्थेत आपण थ्रायवर प्लस न्यूट्राटोनची फवारणी केली होती, जेणेकरून चौकी चांगली फेकली आणि स्ट्रोक लेवल चांगली वाढली गेली. त्याच्यानंतर प्रोटेक्टन पीचा तो यूज केलेलाच आहे मधमाशीसाठी. एक तिसऱ्याच दिवशी मधमाशी आकर्षित झालेली आहे. शेवटच्या टप्प्यात रायपनर क्रॉपशनरचे हे आठवड्यातून 2 वेळेस हात केलेले आहेत फवारणी. साईज, कलर वड आणि चकाकी वगैरे बिलकुल वापरलेली आहे. आणि त्यांनी जो हार्मोनीचा यूज हात घेतला होता 200 लिटरसाठी 500 मिली, हे फवारणी केल्यामुळे बॅक्टेरियल फंगस कुठलाही अजिबात आढळलेला नाही. आपण बघू शकतात प्लॉटमध्ये हार्मोनीचा यूज केल्यानंतर एकदम डाग वगैरे काही एवढा अजिबात आलेला नाही. आणि बॅक्टेरियल फंगस जसे की तेल्या असेल, अल्टरनिया बुरशे असेल, हे याचा यूजच झालेला नाही आहे. बाकीच्यांपेक्षा कसं काय वाटलं रिपोर्ट बावस्कर कंपनीचे?
चांगलं तुमचे प्रोडक्ट वापरून आपल्याला बागेमध्ये बऱ्यापैकी चकाकी, कलर आणि साईज ही बऱ्यापैकी यावर्षी भेटलेली आहे आपल्याला.
हां, बरोबर.
तरी देखील अजून एक 4 दिवसानंतर किंवा 5 दिवसानंतर आपण बागेची हार्वेस्टिंग करणार आहे.
हां
त्यावेळेस देखील आपण तुम्हाला या बागेमध्ये माल किती निघतोय आणि सरासरी उत्पन्नामध्ये किती वाढ झाली हे आपण तुम्हाला सांगणार आहे.
हां, बरोबर बरोबर, धन्यवाद.
धन्यवाद.